एकच जमीन एकच बी पीक माशा फरक का एकच जमीन एकच बी पीक माशा फरक का एकच हातना सगळा बोट सारखा तरी राहतस का दळण तांडण काटा कुटा मायनी वाड्या दोन्ही पोरं पोर्यास शिक्षण कपडा लता बापनी वाडा जलम ढोळ जमीन जिमला इकी टाकी मोठा पोऱ्याले साहेब गया आणि नोकरी लागी ते तीन हप्ता पारका गावले आवडी गया माय गरीब का गाय गरीब माय गरीब का गाय गरीब गायले डोका मा शिंगडा राहत चाडी कराने आदत रास मायना मनमा खडी साखर मायले कायम पाना रास मग मायबाप तशा दोन्हीच नामना मी जगला पोचणार नाही घडीभर मी सहन करसो पण पारकाने पोर असणार नाही माय म्हणे धाकदानी बायको सक्ती भाषे माय म्हणे दाखला बायको सगळी भाशी उतणार नाही मातनाज नाही लगीन नागोदार गोंगल गाय पोट पितनात फुटनात पाय पोरं शिकाडी साहेब बनाडी जलम आमने आम्ही दिवाळी राही आणि कोणता पापीने दीट लागणी म्हणे नाशी वळी जाई अभिमानी बाप रातना झोपना सकाळी स्वतःना नवथा जाया आणि जाता जाता मायना करता कपाले डोचर पाडी गया जलम दळण कांडण करी माय गई पुजी वाकी थंडी तापना निमित्त छायन मायने दिली मान टाकी मग मायना शोख करता करता पोरं बिन बिनशुद्धी पडेल शेजार पाजार दीड धीसन त्यासना नाक पण कांदा फोडेल आखा गावले जेवण दिद मायना बुंदीना दिवस कया आखा गावले जेवण देदव मायना बुंदीना दिवस कया निवध कावळा शिवना पण मायना जीव भुक्यास गया <laughs> निवज्ञ कावला शिवना तरी मायना जेव भुक्यास गया मायना जेव भुक्यास